डोंगरावरती आता आलेलो आहे बघा आम्ही. हे काय आता हे का एकंदर भंडाऱ्या डोंगरावरती हे आगमन झालेलं आहे आता इथं. हां, हे काय इकडं समोर तुकोबारायांचं मंदिर आणि आता चालले दर्शनासाठी लगबग बघा एकंदर. हे भंडारा डोंगर संपूर्ण पाहिलं का? भंडाऱ्या डोंगरावरच हे सगळं आणि ह्या ठिकाणी चाललेलं नवीन बांधकाम तुकोबारायांच्या मंदिराचं नवीन शिल्पकलेतील बांधकाम पाहिलं. आणि ह्या ठिकाणी हा तुकोबारायांच्या ज्या ठिकाणी भजन वगैरे चालतं ना त्या ठिकाणचं हे मंदिर.
मी बघते वॉशरूम बघते इथं आहे का पुढं.
कसं काय वाटतंय एकंदर सकाळचं वातावरण भंडाऱ्या डोंगरावर आहे?
तुला त्याच्या आईला खाण्यातच कसा आई घाला तुझं मला काय कळणार तुझ्यात बसली मग चला. कसं काय करायचं, कुणाचं काय ते देवाला आलाय का काय आलाय कुणाच ठाऊक.
हे खाली असणार देहूतीर्थ क्षेत्र आणि एकंदर हा भंडाऱ्या डोंगराचा परिसर. धुकाट कसं काय वाटत दिसतंय बघा. हे धुकं पडलंय सकाळच्या पारी आणि हे भंडाऱ्या डोंगरावरचं एकंदर संपूर्ण चित्रीकरण. हे समोर दिसणार हे तुकोबारायांचं मंदिराचं बांधकाम. हे संपूर्ण संगमरवरी दगडामध्ये चाललेलं शिल्पकलेतील कोरीव बांधकाम पाहिलं का? ठिकाणी ह्या पवित्र ठिकाणी जिजामातेची आणि पांडुरंगाची झालेली भेट. या ठिकाणी प्रत्यक्ष जिजामातेचा काटा काढण्यासाठी पांडुरंग परमात्मा आलेलं हे ठिकाण पाहिलं.
मोठं मंदिर.
श्री क्षेत्र थेऊर चिंतामणी नगर या ठिकाणी दर्शनाला जमलेले भाविक भक्त.
हे तीर्थक्षेत्र सासवड सोपान काकांचे समाधी आणि या समाधीच्या ठिकाणचं हे संपूर्ण चित्रीकरण पाहिलं का? हे काही स्वर्गीय शिवाजीराव विश्वासराव जगताप, स्वर्गीय चतुराबाई शिवाजीराव जगताप प्रवेशद्वार सुंदर आणि हे असणारं नदीचं पवित्र क्षेत्र म्हणजेच पवित्र किनारा आणि ह्या ठिकाणी सोपान काकाची असणारी ही सुंदररित्या अशी समाधी ठिकाण. कसं काय वाटतंय माऊली एकंदर चित्रीकरण पाहिलं का? छान. आणि ह्या ठिकाणी भाविक भक्तांची असणारी गर्दी पाहिलं का? क्षेत्र मयुरेश्वर, क्षेत्र मयुरेश्वराचं हे तीर्थक्षेत्र मोरगाव.
नारळ फोडू नये. या मामा.
हे तीर्थक्षेत्र सासवड सोपान काकांचे समाधी आणि या समाधीच्या ठिकाणचं हे संपूर्ण चित्रीकरण पाहिलं का? हे काही स्वर्गीय शिवाजीराव विश्वासराव जगताप, स्वर्गीय चतुराबाई शिवाजीराव जगताप प्रवेशद्वार सुंदर आणि हे असणारं नदीचं पवित्र क्षेत्र म्हणजेच पवित्र किनारा आणि ह्या ठिकाणी सोपान काकाची असणारी ही सुंदररित्या अशी समाधी ठिकाण. कसं काय वाटतंय माऊली एकंदर चित्रीकरण पाहिलं का? छान. आणि ह्या ठिकाणी भाविक भक्तांची असणारी गर्दी पाहिलं का? क्षेत्र मयुरेश्वर, क्षेत्र मयुरेश्वराचं हे तीर्थक्षेत्र मोरगाव.
नारळ फोडू नये.